नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, प- आपण काय केलं होतं? अ ते आहापर्यंत इंग्रजी मुळाक्षरे, म्हणजे अ ते आहापर्यंत मराठी मुळाक्षरे इंग्रजीत पाहिली होती. त्यानंतर क ते ज्ञ हे पण आपण इंग्रजीमध्ये अक्षरे कशी लिहायची ते पाहिलं होतं. मी तुम्हाला सांगितलं होतं, ते फक्त पाठ करायचं आहे तुम्हाला. मी अ ते आहापर्यंत तुम्हाला ओळख करून दिली होती की अ असेल तर साधे शब्द, म्हणजे काना मात्रा वेलांटी नसलेले, आ असेल तर काना असलेले शब्द, ई असेल, ऱ्हस्व ई असेल तर पहिले वेलांटीचे शब्द, दीर्घ ई असेल तर दुसऱ्या वेलांटीचे शब्द, ऱ्हस्व उ असेल तर पहिल्या उकाराचे शब्द, दीर्घ उ असेल तर दुसऱ्या उकाराचे शब्द, ए असेल तर एक मात्र्याचे शब्द, ऐ असेल तर दोन मात्र्याचे शब्द, ओ असेल तर एक काना एक मात्र्याचे शब्द, औ असेल तर एक काना दोन मात्र्याचे शब्द, अम असेल म्हणजे अनुस्वाराचे शब्द आणि आहा म्हणजे विसर्ग असलेले शब्द. हे सगळी तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. तर आपल्याला त्याप्रमाणे सेम करायचं आहे. आज आपण दोन अंकी, सॉरी, आज आपण साधे शब्द बघायचे, दोन अक्षरी आणि तीन अक्षरी इंग्रजीमध्ये कसे लिहायचे. बघा, मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला इंग्रजी अक्षरे, इंग्रजी जी नावे आहेत ती कशी लिहायची हे या व्हिडिओतून समजणार आहे. बघा, ज्या शब्दांना काना मात्रा वेलांटी उकार काहीही नसतो त्या शब्दांना काय करायचं आहे? त्यांचे त्यांचे अक्षर लिहायची. आता ज, इथं जय हे नाव आहे, तर ज या अक्षराचं इंग्रजी अक्षर कोणतं आहे? जच तर जे आहे. मग या अक्षराला पहिल्यांदा पहिल्यांदा काना असू दे किंवा नसू दे, दोन अक्षरी शब्द असू दे किंवा तीन अक्षरी शब्द असू दे, पहिल्या दोन अक्षरांना काना असू दे किंवा नसू दे, त्याच्या पुढे आपल्याला ए लिहावंच लागतं, ए लिहावंच लागतं. दोन अक्षरी शब्द असू दे किंवा तीन अक्षरी शब्द असू दे, पहिल्या दोन शब्दांना जर काना असेल किंवा नसेल तर त्यापुढं आपल्याला ए लिहावंच लागतं. आणि जेव्हा शेवटी शेवटी काना नसतो त्यावेळी ए लिहायचं नाही, पण जेव्हा शेवटी काना असतो त्यावेळी आपल्याला ए लिहावं लागतं. आता इथं जय हे नाव आहे आपल्याला, तर यचं अक्षर काय आहे? इथं आपण वाय लिहू शकतो. एकदम सोपं आहे. जय हा शब्द आपल्याला लिहायचा होता. जचं अक्षर आहे जे, त्याच्या पुढं आपल्याला मी काय सांगितलं, काना असू दे किंवा नसू दे, ए लिहायचं कंपल्सरी. ए लिहिलेलं आहे आणि यचं अक्षर वाय. सेम त्याप्रमाणे आपल्याला यश याचं स्पेलिंग लिहायचं आहे, यश. तर यचं अक्षर काय आहे? वाय. यचं अक्षर काय आहे? वाय. मग त्या यला काना आहे का? नाही. त्यापुढं आपल्याला ए लिहायचं आहे.
एन ए लिहायचं आहे. आणि आता फक्त शचं अक्षर लिहायचं आहे. शचं अक्षर आहे यस आणि एच, झालं तेवढंच. इथं जर काना असला तर आपण यापुढे ए लिहू शकतो, पण इथं काना नाहीये दुसऱ्यांदा, त्यामुळे तिथं आपण ए लिहायचं नाही. बघा आता सन हे सन हा शब्द आहे, सचं अक्षर लिहायचं यस, त्यापुढं ए लिहायचं आणि नचं अक्षर एन लिहायचं. झालं. सन हे नाव आपण तयार केलेलं आहे. सेम असंच तीन अक्षरी शब्दांचं पण आपल्याला लिहायचं आहे. बघा इथं नयन हे नाव आहे, नयन. तर नयन हे नाव आहे, मी तुम्हाला काय सांगितलं, फक्त शेवटी काना असेल तर ए द्यायचं, शेवटी काना नसेल तर ए लिहायचं नाही. पहिल्या दोन अक्षरांच्या मध्ये आपल्याला ए लिहावं लागेल. आता इथं न आहे, नचं अक्षर आहे एन, त्यापुढं ए लिहायचं, यचं अक्षर आहे वाय, त्यापुढं ए लिहायचं, नचं अक्षर एन. झालं. हे नयनचं स्पेलिंग आपण लिहिलेलं आहे. एकदम सोपं आहे बाळांनो, हे तुम्ही पण सहज लिहू शकता. हे साधे शब्द आज आपण घेतलेले आहेत. इथं बदक हे नाव आहे, बचं अक्षर लिहायचं पहिल्यांदा बी, त्याच्या पुढं ए लिहायचं, कंपल्सरी ए लिहायचं म्हणून सांगितले, काना असू दे किंवा नसू दे. दचं अक्षर आहे डी, त्यापुढं ए लिहायचं, कचं अक्षर आहे के. झालं. बदक हे स्पेलिंग आपण लिहिलेलं आहे. लिहिताना कधी पण पहिलं अक्षर कॅपिटल लिहायचं, बाकीचे अक्षरे स्मॉल लिहायचे असतात. त्यानंतर बबन हे नाव आहे, बचं अक्षर बी, त्यानंतर ए, परत ब आहे, बचं अक्षर बी, ए आणि नचं एन. झालं. बबनचं स्पेलिंग आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर अमन आहे. ज्या शब्दामध्ये अ असतं, ज्या शब्दामध्ये अ असतं त्यामध्ये फक्त आपण एच लिहू शकतो, डबल ए तिथं लिहायचं नसतं. ज्यांचं नाव अ वरून आहे त्यांचं अक्षर फक्त ए लिहायचं असतं, त्यापुढं आपण दुसरा ए लिहू शकत नाही. आता अमन हे नाव आहे, डायरेक्ट मचं अक्षर इथं आपल्याला लिहायचं आणि त्यापुढं ए एन. बघा इथं डबल ए लिहायचं नाही. ज्यावेळी अ वरून कोणाचं पण नाव असू दे त्यावेळी फक्त ए हे स्पेलिंग लिहायचं, त्यापुढे दुसरा ए काढायचा नाही. तर आपण हे अमन हे नाव लिहिलं आहे, फक्त अ ला लक्षात ठेवायचं, बाकीच्या अक्षरांना कंपल्सरी मध्ये मध्ये ए वापरायचं आहे साध्या शब्दांना. इथं आहे रतन, रचं अक्षर आहे आर, त्यापुढं ए लिहायचं, त्यानंतर तचं अक्षर आहे टी, त्यानंतर आपण इथं ए लिहायचं, नचं अक्षर आहे एन. हे झालं रतनचं स्पेलिंग. त्यानंतर आहे भरत. भरतला भ ला लिहायचं, भचं अक्षर आहे बी एच, भचं अक्षर काय आहे बी एच, त्यापुढे ए लिहायचं, रचं अक्षर आर, त्यापुढं ए लिहायचं आणि त, भरत हे नाव आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर आहे शरद. शचं अक्षर एस एच, त्यापुढं ए लिहायचं, रचं अक्षर आर, त्यापुढं ए लिहायचं, दचं अक्षर डी. बघा, समजलं तुम्हाला? फक्त शेवटी काना नसेल तर ए लिहायची गरज नाही. साध्या शब्दांना जर मध्ये काना असू दे किंवा नसू दे, कंपल्सरी ए लिहायचं. त्या त्या मुळाक्षराचं फक्त अक्षर लिहायचं आणि ए लिहायचं, काही अवघड नाही. तुम्ही अशा शब्दांचा या सुट्टीमध्ये घरी सराव करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि भरपूर अशा शब्दांचा भरपूर अशा शब्दांचा सराव करायचा आहे. भरपूर अशी नावं लिहा एका वहीमध्ये आणि त्या वहीमध्ये तुम्ही काय करा, भरपूर असा सराव करू शकता. धन्यवाद.